आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की काश्मीर येथे आपल्या पहलगाम येथे आपले जे पर्यटक होते त्याच्यावर जो निर्भीड हल्ला झाला होता, त्यातील काही अतिरेकी महादेव ऑपरेशनच्या माध्यमातून खात्मा केला गेला. मी मनापासून सरकारचं, मनापासून आपल्या सैनिकांचं मनापासून अभिनंदन करेन, आभार मानेन की त्यांनी जो काम केला त्यांना असं यश मिळो आणि अशीच देशाची सेवा करो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कारण अतिशय आनंदाचा दिवस, कारण डोंबिवलीकर, आपले जे डोंबिवलीकर होते तीन, या पहलगाममध्ये पर्यटनच्या माध्यमातून फिरायला गेलेले असताना या अतिरेक्यांनी त्याच्यावर भ्याड हल्ला केला होता आणि अतिशय निंदनीय असं कृत्य केला होता. आज मी आनंदमय आहे की डोंबिवलीकर म्हणून एक आनंद झालेला आहे की त्याच्यातल्या काही अतिरेक्यांचा खात्मा झाला, म्हणून मी सरकारचं मनापासून अभिनंदन करतो.